नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि आई आलेली आहे, आत्ता जस्ट आलेली आहे दुपारी. तिचं फंक्शन होतं तिथे अटेंड केलं आणि मग ती आली आता इकडे. आणि आता पिशवी भरून सामान आणलेलं आहे, तर ती दाखवते काय काय आणलेलं आहे. तुम्हाला सुद्धा दाखवते की आईने काय आणलेलं आहे ते. आणि आईने एवढं पिशवी भरून सामान आणलेलं आहे. पोरीकडे यायचं म्हणजे आई एकदम फुल पिशवी काही ना काही घेऊन येतेच.
खाऊ पाहिजे ना, आई मुलीकडे जाते का आई रिकामी जाते का?
हा, तेच मी सांगते हो की आई नेहमी कधी आली की काय ना काय खाऊ घेऊनच येते.
मग खायची त्या फळं जास्त खायची फळं.
ऑरेंज <laughs> आई नेहमी येताना ऑरेंजच घेऊन येते, म्हणजे फळं जास्त आणते, बाकीचं चटरपटर आणत नाही ती, अंग तिला माहिती आहे.
केळी आणली.
अरे वा, बापरे, तर चार पाच दिवस काही संपणार नाही केळी.
तू पण खायची, आम्ही पण खातो ना त्याच्यात.
हां,
हे पीठ संपलेलं चपातीचं.
येस, आईच सगळं मला पीठ वगैरे आणून देते, चपातीचं बोला भाकरीचं बोला आईच देते, मसालासुद्धा मला आईच करून देते.
आणि
आणि हे काय काहीतरी मच्छी आणलेली दिसते, डबे डबे समजलं मला, डबा असला की काहीतरी मच्छीच असणार.
आज वार कोणता आहे?
आज संडे आहे, संडे स्पेशल काय आहे आज?
मग हे प्रीतला आवडतं ना,
ओ my God, मच्छी आणलेली आहे जावई बापूसाठी स्पेशल.
प्रीतला हे मासे आवडतात ना, लाल मासे, मग ते लाल मासे आणले.
प्रीतला आवडतात ते. हम्म. ह्या तिघांची टीम आहे. मच्छी आणली की आई, पप्पा आणि प्रीत हे तिघ जण खातात. मी तर काही खात नाही, माझ्यासाठी वेगळं बनवतात अंड्याचं वगैरे काहीतरी. म्हणजे आईचं कसं आहे, तिकडचा फ्रीज सगळा रिकामा करून येणार का, तिकडे दोघंच असतात त्या.
बाजरीचं पण पीठ आणले थोडं, बाजरीची पण भाकरी करू आपल्याला.
हम्म. आई सगळं नाचणी, ज्वारी, बाजरी सगळ्या भाकऱ्या करते ती.
आणि चपाती
काय आणलंस ते
उसळ पण आणली तुला, ही बघ उसळ पण केलेली ना, मोड आलेली उसळ ती पण आणली मग डब्यात टाक.
खायला? हा हा हा, मोड आलेली आहेत. हम्म, मूग आले, मूग आहे त्याला मोड आलेले आहेत. सगळं खाऊ आणलेलं आहे काही नाही. फ्रीज सगळं आईने रिकामा का चार पाच दिवस आता आई इकडेच राहणार आहे.
मग काय, चल आता जेवायला बसा तुम्ही.
ओके, येस, आम्ही जेवलो नाही आहे. वाजले बा तीन. का प्रीतची नाईट शिफ्ट असल्यानंतर सगळं चक्र बदलून जातं जेवणाचं. तो उठल्यानंतरच जेवते, पप्पासुद्धा जेवायचे आहेत. तर आता मी जेवून घेतो.
A few moments later.
Hello,
hello, झाली का झोप?
आमची झाली झोप.
गुड मॉर्निंग तुमच्यासाठी.
हो, काय स्पेशल चाललंय वाटतंय?
आज स्पेशल चालू आहे, म्हणजे मी बनवते काय बोला साबुदाण्याचे वडे. आई पप्पा आलेत नेहमी ते मला काय ना काय बनवून देतात, म्हणून मी आज विचारायला की आज त्यांना संध्याकाळचा नाश्ता मी बनवून देते. साबुदाण्याचे वडे बनवायचे आहेत आणि चहा ठेवते. बटाटे उकडून घेतलेले आहेत, शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि मिरची वगैरे कापून घेतले. तर कोथिंबीर साफ करते. बघूया, बनवण्याचा प्रयत्न चालू आहे. मग गेल्या वेळेला मी केले तेव्हा माझे परफेक्ट झाले होते. आईला माहिती नाही आहे, आईची सकाळ झाली, आता आई उठली, आराम करत होती ती, तेव्हा मी बनवणार आहे. तर नेहमी कधी मी बनवले ना की मग तिथूनच ते फुटतात. आता कसे होत आहेत ते माहित नाही, बनवण्याचा प्रयत्न तर करते, बघूया. पोरीनी कसंही केलं तरी पण आई वडील आनंदाने खातात. पोरीनी केले ना बस, बघूया मस्त होतील, होप सो. आता प्रीत मला मदत करणार आहे.
ऑल the बेस्ट.
<laughs> आवाज बरा झाला का माझा?
आवाज कसा वाटतोय मंडळी सांगा जरा तिला.
<clears throat> बॅक आलेला आहे ट्रॅकवर. संकिताचा आवाज एकदम असा कणखर आहे, है ना?
हम्म, थोडासा अजून आहे बीट.
थोडासा आहे. आणि आमच्या शेजारच्या आजीने दिलेले आहे आम्हाला शेंग.
दोन शेंगा दिल्यात.
केवढी मोठी आहे बघ ती.
ही बघ, झाडावरची आहे है ना, केवढी मोठी आहे.
बघ. हम्म.
इकडे पण आहे, ताजी ताजी शेंग दिलेली आहे.
ताज्या ताज्या शेवग्याच्या शेंगा.
तर टाकू. तर उद्या उपवासच आहे ना, सोमवार मंगळवार, वरणमध्ये वगैरे वरणामध्ये वगैरे मला शेवग्याची शेंग खूप आवडते, तर ते करू.
ओके.
तर तयारी करते मी पटापट. मला हे जरा साफ करून दे, तुझी मदत पाहिजे. प्रीतची मदत असते की तो पदार्थ असतो अजून टेस्टी होतो, नवऱ्याचा हात लागला की.
गोडवा गोडवा गोडवा.
येस, आज साफ करून देईल पण अर्धे तोंडात टाकेल पटकन, असं आहे. ते खोबरं सुद्धा कापायला दिले की कापेल पण अर्धे तोंडात टाकून राहील, असं आहे.
वा वा वा.
मीच खाते, चल आता.
ओके.
आणि आपले साबुदाण्याचे वडे परफेक्ट झाले. मला वाटले कसे होतात आणि कसे नाही, तर माझे मधीतून ना तुटतात ते, म्हणजे फुटतात मधीतून, पण यावेळेला परफेक्ट झालेले आहेत. म्हणजे मला अंदाज आलेला आहे परफेक्ट. ते काढून ठेवलेले आहेत आणि छोटे छोटे ना खायला मस्त वाटतात. थोडे कुरकुरीत असले तर अजून मजा येते. आणि माझी कढई खूप जास्त कामाला येते, छोटीशीच आहे, बरी आहे. चला परफेक्ट झाले. टेस्ट करून आई पप्पांना विचारते कसे होतात ते. इकडे सगळे मी करून घेतलेले आहेत आणि आता मी टाकते. ते तापलंय आणि आता आई पप्पांसाठी प्लेट भरलंय. त्यांना टोमॅटो केचप सोबत देणार आहे. चटणी तर काय बनवली नाही, तर त्यांना विचारते कसे झालेत. शेंगा कापतायत, सांगा. गरम गरम आहेत, कसे झालेत मला सांगा. आरामात खा. कसे झालेत?
मस्त, छान झाले.
मस्त गरम गरम बरे वाटतात खायला.
कुरकुरीत झाले चांगले.
जमते काय पोरीला? <laughs>
छान.
हो, तो तिकडून बोलते, सुनबाई बोलते.
नाही, मस्त झालं.
आता आमचे मिस्टर बसलेत खायला. टेस्ट करून सांगा कसे झालेत. जमते का तुझ्या बायकोला?
बायकोला जमते.
जमते?
मस्तच रे.
मस्तच रे, गरम गरम
हे ते कुरकुरीत खुसखुशीत मस्त
छान झालं.
घेते ना तव्यात गरम गरम.
आहे. गरम गरम दिसते
ओके.
आणि खाणार.
मीठ थोडा कमी पडलंय का?
जास्त मीठ बरं नाही.
पण ते सॉस बरोबर ओके होती.
हम्म.
आणि आत्ताच आमचा नाश्ता वगैरे झालाय, जरा बसले पाठीमागे जरा. संध्याकाळ झालेली आहे, सूर्य गेला, धुकं आलेला आहे. मस्त झाले साबुदाण्याचे वडे. मी स्वतःहून केले की मी स्वतःची तारीफ करते, कारण फायनली मला सगळ्या गोष्टी जमायला लागल्या. मलाच आश्चर्य वाटतं माझं कधी कधी की मी एवढ्या चांगल्या एवढा चांगला पदार्थ कसा बनवू शकते. असं पण आता शिकले, जबाबदारी पडल्यानंतर मग करता येतं ना. तसं आई बाबांना पण आवड, म्हणजे म्हणजे मला आवडला मी जे केलं होतं ते खरं म्हणजे.
शाबास शाबास सुनबाई शाबास.
बघा तिकडून आवाज येतो, शाबास सुनबाई बोलते. तो माझे मम्मी पप्पा आले ना की तो मला बोलते की तुझे सासू सासरे आले, तू सुनबाई आहेस बोलते. असं याचं चालू असतं की मग काय आणायचं असेल ना की संकेताला सांग, तुझी सून आहे तुझी, अशाप्रमाणे मला हे ट्रीट करत असतात मस्ती मस्तीमध्ये. आणि मग संध्याकाळ ऑलरेडी झालेलीच आहे, जेवणाची तयारी लागायला लागेल आपल्याला.
गेल्या वर्षी काय नाही लावलं ना?
काय
गेल्या वर्षी काय नाही लावलं ना?
हां, गेल्या वर्षी काहीच नाही लावलं. आमच्याकडे जागा पण आहे आणि पाणी पण असतं, त्यामुळं गेल्या वेळेला आम्ही काही लावलं नव्हतं, तर या वेळेला लावूया असं चाललंय विचार. काय ना काय भाजीपाला वगैरे लावत असतो, खायला बरं वाटतं ना आपल्या गार्डनमधलं बागेमधलं खायला. तसं
तुझ्या बेडरूम मधली लालवाली.
माझ्या पप्पांच्या हॉलमध्ये. हां
हॅलो,
हॅलो, काय चाललंय?
नवरी बसली हळदीला
अरे अशी बसलो बेडवर आता कशी जशी आपल्याला हवं तसं आपण कम्फर्टेबली बसणार ना, तशीच
सांगू काय चालूला?
बसणार.
बसले. आईला सांगितली उशी आणायला जरा, आई आले तर जरा आरामात चाललंय सगळं.
आई आली तर आईला कामाला लावले, पण तुझी सासूबाई ना ती.
नाही, आईला कामाला नाही लावलं. आता तुझी सासूबाई आहे ती, तर तो प्रीतचीही सासूबाई ना, तर प्रीत मला बोलते तुझीही सासूबाई, असं करतो तो नेहमी.
<laughs>
तर आईने आणलंय माझ्यासाठी गिफ्ट, ती देणार आहे मला तिची सर्वात जुनी आणि आवडीची साडी. मी तिला बोललो होते की मला ती साडी एकदा नेसायची आहे, तर तिने ती साडी घेऊन आलेली आहे. तर ही आहे ती साडी. आई किती वर्ष झाली या साडीला?
याला जवळजवळ चाळीस वर्ष झाली.
केवढी जुनी साडी आहे आईची ही.
ही लग्नाच्या अगोदरची आहे,
हा, आईच्या लग्नाच्या आधीची साडी आहे, तिच्या भावाने तिला घेतलेली.
मामाने घेतलेली.
तर ही साडी मला घालायची होती, खूप जुनी आहे पण मला आवडते. आईचा ह्याच्या या साडीमध्ये फोटो सुद्धा आहे, तो मी साईडला लावेनच, तेव्हा आमची आई कशी दिसायची तेव्हा बघा. तर ही साडी आईची खूप जुनी आहे आणि मला ही साडी आवडली, हलकी आहे आणि मस्त. म्हणजे आईची जुनी साडी लावायला आवडते. मेन म्हणजे मामाने घेतलेली साडी आहे. तशी बघायला गेलं तर साडी एकदम साधी आहे, पण त्याच्यामध्ये आठवणी खूप जास्त आहेत. मामाने एवढ्या प्रेमाने दिलेली आहे आईला साडी,
आता एवढी जुनी साडी साधी असणार आहे?
वापरली पण आहे.
वापरली पण तिने तशी.
त्यावेळेस खूप महाग असेल ती.
हा, त्यावेळेला महाग होती, पण अशी आता बोलायला गेलं तर एकदम साधी साडी आहे, पण एवढ्या वर्षाची आहे. मेन म्हणजे तिला मामाने दिली होती साडी, तर ती साडी माझ्यासाठी इम्पॉर्टंट आहे.
कुठल्या मामाने दिलेली ग?
मोठ्या मामाने दिली होती, तिच्या भावानी दिलेली साडी तिला. तर मी ही साडी लावणार आहे, माझी इच्छा आहे की ही साडी लावून मी फोटो वगैरे काढीन. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये कधीतरी मी तुम्हाला ही साडी लावून दाखवेन.
ही साडी आहे ती काळ्या कलरचा ब्लाऊज या साडीवर होईल ना मॅचिंग असा?
होईल, हा. काळ्या कलर मॅच होईल.
हा, लाल कलरचा पण होईल, पण काळ्या कलरचा चांगला वाटेल अजून जरा.
लाल कलरचा.
थोडासा निळा असा कलर आहे, निळा पण निळाच बोलू शकतो ना कलर, थोडासा आकाशी टाईप सारखा आहे.
थोडा आकाशी असा.
तर सा- आईला सांगितलं होतं की आता माझी साडी घेऊन ये, मी लावेन ती साडी. तर आता आईने आणली आहे, थोड्या दिवसांनी मी लावेन. तर ही आहे तिची जुनी वाली साडी, खूप जुनी आहे. आता तिला मस्त इस्त्री वगैरे करेन.
काय मग नेसणार की नाही सुनबाई?
येस, बघाय मला सुनबाई नुसता बोलतोय हा.
नेस.
सुनबाईसाठी स्पेशल साडी.
येस, आता ही साडी लावणार आहे मी थोड्या दिवसांनी, मग तुम्हाला मी दाखवेन फोटो. आईचा फोटो पण तुम्हाला या ब्लॉगमध्ये दिसेलच, समोर स्क्रीनवर मी टाकेनच आई कशी दिसायची. आणि त्यावेळेला ही साडी घालून जेव्हा तुम्ही फोटो काढला होतास तेव्हा दीदी तुझ्या पोटामध्ये होती ना.
फोटो.
हा, ही साडीचा जो फोटो आहे ना आईने घातला, त्याच्यामध्ये आई प्रेग्नेंट होती है ना, त्यावेळेला दीदी होती तिच्या पोटामध्ये.
हम्म.
तर ही साडी तर अजूनच जास्त आवडीची आहे. दीदीला न सांगता पहिले मीच घेतली.
हम्म.
असं काय ना, आमचं आलटी पालटी होऊन जातं. आईच्या साड्या आम्हाला दोघींना घालायला आवडतात. तर आई, ही साडी एवढी जुनी आहे, चाळीस वर्ष झाली, तर तुम्ही या साडीला एवढी जपून ठेवली आणि कुठे डाग वगैरे लागला नाही, तर कशी काय जपून ठेवलीस? एवढ्या वर्षाची साडी आहे ही.
मामाचं लग्न जमलं ना तेव्हा पहिल्यांदाच मी तेव्हा तेव्हा साडी नव्हती लावत ना.
हा हा, तेव्हा म्हणजे तू कुमारिका होतीस.
म्हणजे साडी नसत लावत जास्त ना.
हा,
पहिल्यांदा मामाच्या लग्नाने ही पहिली साडी घेतली.
अच्छा, म्हणजे पहिलीच साडी आहे आईची, मामाने घेतली.
मग तेव्हा मामाच्या लग्नालाच पहिल्यांदाच लावली मी.
अच्छा, मामाच्या लग्नाला लावलीस.
तेव्हापासून मग नेसायची ठेवायची परत व्यवस्थित ठेवायची, डाग बीग पडून नाही दिली.
हम्म.
कलरच तसा आहे ना तो, डाग पडला का दिसून यायचा.
हा. हम्म.
आवडली मला, पहिल्यांदाच घेतली मामाने. सगळ्यांना साड्या घेतल्या म्हणून मला पण घेतली.
हम्म.
तीच पहिली साडी लावली मी लग्नाला मामाच्या.
हम्म. तर ही पहिली साडी आहे तुझी, ते पण मामानी घेतलेली, त्याच्या लग्नाला लावलीस तुम्ही.
किती आहे आणि कलर कोणाला पण आवडेल असा आहे.
हा, सगळ्यांवर सूट होईल हा कलर, मेन म्हणजे डिझाईन पण छान आहे थोडीशी.
मस्त. आता तुला आवडली, तू लाव आता.
येस, आता आईची आहे तर एवढी भावाने दिले, आम्हाला तर भाऊ नाही, मामाने दिले, तीच आम्ही आवडीने घालू काय ग, है ना.
छान आहे.
तर अशी या साडीची खासियत आहे. आईची जुनी साडी, खूप जुनी आहे ती, आता मी लावणार आहे. आणि आत्ताच आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. प्रीत गेलेला आहे नाईट शिफ्टला, त्याची त्याची कालपासून नाईट शिफ्ट चालू झालेली आहे, आज दुसरा दिवस आहे. आणि आता आईला सांगितले मस्त केसांना तेल लाव, कसा केसांना जरा मसाज कर. आई आल्यानंतर आईला हे नेहमी सांगते मी करायला, का आईच्या हातामध्ये जादू आहे, जरा मसाज केल्यानंतर हेअर ग्रोथ पण चांगली होते. आणि आपलं नेहमीच आवडीचं तेल माझं पतंजलीचंच आहे, ते मी वापरते, मला कंटिन्यू वापरायचं आहे, कारण का मला चांगला रिझल्ट मिळालेला आहे या तेलाचा. समोर माझी केस जी विरळ होती ते आता भरलेली आहेत, केस यायला सुरुवात झालेली आहे आणि हेअर ग्रोथ चांगली होते, हेअरफॉल कमी झालेला आहे. त्यामुळं हा तेल मला खूप जास्त आवडलेला आहे. तुम्हाला पण केसांचे प्रॉब्लेम असतील तर हा तेल मी तुम्हाला नक्की रेकमेंड करीन. या तेलाची लिंक या व्हिडिओच्या खाली मी नक्की टाकेन. आता आईला सांगते मस्त केसांची वेणी घाल तेल लावून, आणि मग उद्या सकाळी हेअर वॉश करेन. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या व्लॉगमध्ये. चलो बाय बाय, बाय.
Bye bye.